नमस्कार, मी प्रणव, स्वागत आहे तुमचं मनसे सोशलवर. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या जीव की प्राणाबद्दल, म्हणजेच आपल्या मुंबई लोकलबद्दल. पण हाच प्राण आता मुंबईकरांच्या जीवावर उठू लागलाय का, असा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात आहे. याचं कारण आहे मुंबई लोकलमधील वाढती गर्दी आणि त्यामुळे होणारे अपघात. चला याबद्दल सविस्तर बोलूया. मुंबई लोकल ही मुंबईची जीवनवाहिनी आहे. दररोज सुमारे पंच्याहत्तर लाख प्रवासी या रेल्वेतून प्रवास करतात. ही संख्या मद्रिद किंवा टोरंटो सारख्या शहरांच्या एकूण लोकसंख्ये इतकी आहे. मुंबई उपनगरीय रेल्वे ही जगातील सर्वात व्यस्त आणि सर्वाधिक प्रवासी घनतेची रेल्वे आहे, जी सेंट्रल, वेस्टर्न आणि हार्बर या तीन मुख्य लाईन्सवर चालते. पण हीच रेल्वे सध्या मुंबईकरांसाठी धोक्याची घंटी बनते. का? कारण वाढती गर्दी आणि त्यामुळे होणारे अपघात. मुंबईत दररोज हजारो परप्रांतीय कामासाठी येतात. हे परप्रांतीय मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात राहतात आणि लोकल ट्रेननं प्रवास करतात. यामुळं लोकलच्या प्रवासी मर्यादेचं उल्लंघन होतं. लोकलच्या एका डब्याची क्षमता साधारण तीन हजार सातशे पन्नास प्रवाशांची आहे, पण प्रत्यक्षात त्यात चार पटीनं जास्त प्रवासी कोंबले जातात. यामुळे प्रवासी दारात लटकतात, ज्यामुळं अपघातांचं प्रमाण वाढलंय. गेल्या अकरा वर्षात तब्बल तीस हजार लोकांना या अपघातांमुळं प्राण गमवावे लागलेत. म्हणजेच दिवसाला सरासरी सात ते आठ लोकांना मुंबई लोकल अपघातात प्राण गमवावा लागतोय. तर आजवर हजारो जण या अपघातात गंभीर जखमी झालेत. या अपघातांना आणि मृत्यूंना जबाबदार कोण, हाही यातून उपस्थित होणारा एक गंभीर प्रश्न आहे. या समस्येचं मूळ काय? याचं उत्तर आहे परप्रांतीय लोंढे आणि अपूर्ण नियोजन. मुंबईची लोकसंख्या तिच्या क्षमतेपेक्षा तीन पटीनं जास्त आहे. पूर्वी लोकलची सुविधा ही मुंबईच्या मर्यादित लोकसंख्येनुसार ठरली होती, पण आता परप्रांतीयांच्या वाढत्या संख्येमुळे रेल्वेवर प्रचंड ताण येतोय. ही चिंता आम्ही नाही तर मुंबई उच्च न्यायालयानं याआधी बोलून दाखवली आहे. या परप्रांतीयांच्या वाढत्या संख्येमुळेच मराठी माणसाला रोज दोन ते तीन तास जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. शिवाय परप्रांतीयांकडून होणारी मुजोरी हा देखील मराठी प्रवाशांसाठी त्रासाचा विषय आहेच. विशेष बाब म्हणजे गेल्या काही वर्षात मुंबईमध्ये एसी लोकल सुरू झाल्या, ज्या एका अर्थानं मुंबईकरांसाठी सोयीस्कर पर्याय म्हणून पाहिलं जात होतं. मात्र या एसी लोकलचं भाडं सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावणार आहे. मुळात जो मुंबईकर सामान्य लोकलमधून दहा रुपयात प्रवास करतो तो एसी लोकलसाठी तीस रुपये एका वेळेसाठी मोजू शकेल का, हा देखील एक प्रश्न आहे आणि साहजिकपणे याचं उत्तर नकारार्थी आहे. मग असं असताना प्रशासनानं गेल्या काही वर्षांमध्ये सामान्य लोकलच्या फेऱ्या कमी करून एसी लोकलच्या फेऱ्या का वाढवल्या? यामागं साहजिकपणे अधिक उत्पन्न मिळणं हाच हेतू असावा, पण हे अधिकचं उत्पन्न पर्यायानं केंद्र सरकारकडे जमा होतं. मुंबई रेल्वे ही भारतीय रेल्वेच्या उत्पन्नात सर्वात मोठा वाटा उचलते, पण त्याचा पुरेसा परतावा महाराष्ट्राला आणि मुंबईला मिळत नाही. यामुळेच मुंबई लोकलचे अनेक प्रश्न प्रलंबित राहतात. यासाठीच maharashtra navnirman sena गेल्या अनेक वर्षांपासून लढते. मनसेनं मुंबईसाठी स्वतंत्र रेल्वे बोर्डाची मागणी केली आहे. मनसेच्या मागणीप्रमाणे जर स्वतंत्र रेल्वे बोर्ड स्थापन झालं तर मुंबई लोकलमधून येणारं उत्पन्न थेट मुंबईच्या सुविधांसाठी वापरलं जाईल. यामुळे नवीन ट्रेन, प्लॅटफॉर्मची सुधारणा आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना करणं शक्य होईल.
आणखी एक प्रमुख बाब म्हणजे मुंबई लोकलबाबतचे अनेक प्रश्न हे मुंबईतूनच सोडवणं अधिक फायद्याचं आहे. दिल्लीच्या एसी केबिनमध्ये बसून सामान्यांचे प्रश्न कसे सोडवले जाणार याकडे आता लक्ष केंद्रित होणं गरजेचं आहे. मुंबईकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं एक स्वतंत्र रेल्वे बोर्ड असणं गरजेचं आहे, ज्यातून मुंबई लोकलबाबतच्या आणि महाराष्ट्रातील इतर रेल्वे मार्ग, उदाहरणार्थ रखडलेल्या पुणे नाशिक, पुणे बीड रेल्वे मार्गांचे प्रश्न लवकरात लवकर सुटू शकतील. सध्याचं सरकार बुलेट ट्रेन आणि वंदे भारत एक्सप्रेसवर लक्ष केंद्रित करत आहे, पण मुंबई लोकलच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत आहे. रेल्वे मंत्रालयानं दोनशे अडतीस वंदे भारत मेट्रो रेक्सला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे लोकल ट्रेनमध्ये व्हेंटिलेशन सारख्या सुविधा सुधारतील. पण ही योजना प्रत्यक्षात यायला वेळ लागेल. त्याऐवजी लोकल फेऱ्या वाढवणं, ए सी लोकलचे दर सामान्यांच्या खिशाला परवडण्याजोगे करणं यासारख्या उपाययोजना राबवणं गरजेचं आहे. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई लोकलच्या या समस्यांवर मात करण्यासाठी मराठी माणसाने एकजुटीनं आवाज उठवणं गरजेचं आहे. मनसेसोबत उभं राहून आपण आपली मुंबई पुन्हा सुरक्षित आणि सुकर बनवू शकतो. मराठी माणसानं आपल्या हक्कांसाठी लढलं पाहिजे, जेणेकरून मुंबईचा जीव पुन्हा एकदा मोकळा श्वास घेईल.